तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज आपण रोजच्या सारखेच कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. या दोन्ही भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसची आपण पी डी एफ तयार केलेली आहे. विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाचे आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे या ठिकाणी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब आतापर्यंत जर तुम्ही नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, हे आपल्या सर्वांना लक्षात असावे. तर सबस्क्राईब आणि सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे, मोटिवेशन तुमच्यातर्फे थोडासा मिळतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कवर करूया. महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडील घाट कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. अति दक्षिणेकडील घाट कोणता आहे? कुंभारली, आंबा, फोंडा किंवा आंबोली. ऑप्शन क्रमांक चार आंबोली घाट जो आहे अति दक्षिणेकडील असलेला लक्षात येतो आणि या ठिकाणी कुंभारली आणि तसेच आंबा हे काय आहे उत्तरेकडील साईडच्या असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. भगिनी निवेदिता या खालीलपैकी कोणाच्या शिष्य होत्या ते आपल्याला सांगायचं आहे. भगिनी ती भगिनी निवेदिता ह्यांनी तर महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद किंवा महात्मा फुले किंवा शाहू महाराज. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे दोन. स्वामी विवेकानंद यांच्या ज्या आहे भगिनी निवेदिता ह्या शिष्य होत्या हे आपल्या सर्वांना लक्षात येते. यांचा जो जन्म आहे तो कधी झालेला आहे विद्यार्थ्यांनो? अठराशे त्रेसष्ट मध्ये झालेला आहे. कोणत्या ठिकाणी? तर ठिकाण आहे कोलकाता, कोलकाता या ठिकाणी झालेला आहे. आणि जर मृत्यू जर पाहिला विद्यार्थ्यांनो तर आहे एकोणीसशे दोन या वर्षी कुठे? तर ठिकाण आहे बेलूर या ठिकाणी झालेला आहे. कवर करूया प्रश्न या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा. प्रश्न या ठिकाणी असा आहे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ तर या ठिकाणी औरंगाबाद, नांदेड, जालना, परभणी. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे नांदेड जिल्ह्यामध्ये जे आहे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ आहे स्थित असलेले दिसून येते. कोणत्या दिवशी किंवा वर्षी स्थापना झालेली आहे? तर आहे सतरा सप्टेंबर सतरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी स्थापना झालेली आहे. सतरा सप्टेंबर काय आहे विद्यार्थ्यांनो? तर मराठवाडा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि याच दिवशी या विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एम पी एस सीवाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation batch दोन हजार पंचवीस. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर बॅचमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक शिकवणार आहेत. जर या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या विद्यार्थ्यांना आपल्याला ही पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला coupon code दिसत आहे ना तो आपला नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस बॅचमध्ये. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही दुसरी बॅच आहे Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस Foundation Batch ही आहे. विद्यार्थ्यांनो नवीन वर्णात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार बनवण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये आपल्याला ह्या सर्व सुविधा मिळल्या जातील आणि या बॅचची किंमत जर आपण पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये देखील एक हजार रुपयापर्यंत आपल्याला डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला coupon code दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. तिसरी बॅच जर पाहिली तर मुख्य M P S C combine main group B दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच. या बॅचची किंमत पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल आपल्याला coupon code स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे. त्याच्यानंतर ही चौथी बॅच पहा, NAYAK NAYAK M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचची ओरिजिनल किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही आपल्याला मिळत आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. यामध्ये देखील विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल coupon code स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे. शेवटची बॅच मुख्य M P S C Rajyaseva main batch दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो ही. या बॅचची किंमत जर आपण पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. तर यामध्ये विद्यार्थ्यांनो पॉसिबल आहे तेवढा जो आपला डिस्काउंट हवा असेल विद्यार्थ्यांनो तर आपल्याला या ठिकाणी coupon code जो दिसत आहे आपला तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी विद्यार्थी आहे किंवा एम पी एस सीची तयारी करणारा विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या बॅचेसमध्ये एनरोल नक्कीच करायचा आहे. coupon code आपल्याला वापरायला विसरायचं नाही आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा. तर चांदोली धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखतात ते विचारलेलं आहे. चांदोली धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखतात तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे शिवाजी सागर, वसंत सागर, सुंदरी सागर किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. वसंत सागर या नावाने चांदोली धरणाच्या जलाशयाला ओळखले जात असते. चांदोली धरणाचं धरण जे आहे विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच काय तर सांगली, सांगली तसेच या ठिकाणी कोल्हापूर, सांगली तसेच कोल्हापूर या दोन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कोणत्या नदीवर, वारणा नदीवर स्थित असलेले लक्षात येते. आणि या ठिकाणी पाहून घ्या हे जे धरण आहे विद्यार्थ्यांनो कशाचे आहे, हे धरण जे आहे आपले मातीचे धरण आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हा म्हणजेच या चांदोली धरणाच्या जलाशयाच्या परिसर परिसराजवळच काय आहे की चांदोली राष्ट्रीय उद्यान देखील आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा.
प्रश्न आहे पाचवा, उच्च रक्तदाब थांबवण्यासाठी आहारामध्ये कशाची कमतरता असली पाहिजे विचारलेलं आहे. उच्च रक्तदाब थांबवण्यासाठी पाण्याची, अन्नाची, मिठाची किंवा साखरेची. ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच मिठाची कमतरता उच्च रक्तदाब थांबवण्यासाठी आहारामध्ये डेलीचे असणे गरजेचे असते. प्रश्न सहावा की उल्फ हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो ते विचारलेलं आहे. पुरस्काराचं नाव उल्फ हा पुरस्कार आहे. रसायनशास्त्र, कृषी, विज्ञान किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. विज्ञान तसेच कृषी तसेच रसायनशास्त्र या सर्व क्षेत्रामध्ये उल्फ पुरस्कार हा दिला जात असतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मॅट्रिक पास झाले म्हणून त्यांना या ठिकाणी केळकर यांनी त्यांना कोणते पुस्तक दिलेले होते ते विचारलेले आहे. मॅट्रिक पास झाल्या कारणास्तव. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे बुद्धवंदना, बुद्ध चरित्र, बुद्ध जीवन किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दहावी पास झाल्या कारणास्तव केळकर यांनी त्यांना बुद्ध चरित्र दिलेले होते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठवा, महात्मा फुले यांनी यांना महात्मा पदवी कोणाच्या हस्ते देण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. महात्मा ही पदवी कोणाच्या हस्ते दिलेली होती? महात्मा गांधी, शाहू महाराज किंवा या ठिकाणी राव बहादूर बेडेकर किंवा सयाजीराव. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, राव बहादूर बेडेकर यांच्या हस्ते जे आहे या ठिकाणी महात्मा फुले यांना महात्मा पदवी ही देण्यात आलेली होती. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया नववा, प्रथम राष्ट्रध्वज कोणत्या भारतीय नेत्यांनी फडकवला होता ते विचारलेलं आहे. कोणत्या भारतीय नेत्यांनी प्रथम राष्ट्रध्वज फडकवला होता? तर पंडित नेहरू, महात्मा गांधी, राजेंद्र प्रसाद किंवा महात्मा गांधी. ऑप्शन्स रिपीट झाला, माफ करा. तर पंडित नेहरू यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी प्रथम राष्ट्रध्वज हा फडकवलेला होता हे सर्वांना लक्षात येते. कोणत्या म्हणजेच प्रथम राष्ट्रध्वज जे आहे कोणत्या ठिकाणी फडकवण्यात आलेला होता? आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पंडित नेहरू यांनीच तो फडकवलेला आहे याचं कन्फर्म नाही, पण कोणत्या ठिकाणी प्रथम फडकवण्यात आलेला होता तर ठिकाण आहे तर कोलकाता. कोलकाता या ठिकाणी फडकवण्यात आलेला होता. कोणत्या वर्षी? एकोणीसशे एकोणीसशे सहा या वर्षी फडकवण्यात आलेला होता. आणि भारताच्या बाहेर प्रथम कधी फडकवण्यात आला होता ते जर पाहिलं आपण तर या ठिकाणी ते ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो सर्व तर पॅरिस या ठिकाणी फडकवण्यात आलेला होता. वर्ष होतो या ठिकाणी एकोणीसशे सात या वर्षी. कोणी फडकवला होता पॅरिसमध्ये? तर मादाम मादाम कामा यांनी फडकवलेला होता. तर लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दहाव्या क्रमांकाचा.
तर असं आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसऱ्या क्रमांकाचे, तर स्पेशली आपल्याला विचारलेले आहे राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात किंवा उत्तर प्रदेश. तर तिसऱ्या क्रमांकाचे म्हटले तर आपले महाराष्ट्र राज्य येते, पहिल्या क्रमांकाचे येते विद्यार्थ्यांनो राजस्थान, आणि या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे कोणते येते तर या ठिकाणी येते मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे दुसऱ्या क्रमांकाचे राज्य असलेले क्षेत्रफळाच्या दृष्टीने लक्षात येते. प्रश्न अकरावा की मानवाच्या जठरामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. अवयव लक्षात घ्या, जठरामध्ये विचारलेला आहे. या ठिकाणी सायट्रिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल, ॲमिनो आम्ल किंवा सल्फ्युरिक आम्ल. ऑप्शन्स क्रमांक दोन हायड्रोक्लोरिक आम्ल जे आहे जठरामध्ये असते हे आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. कव्हर करूया प्रश्न बारावा, खालीलपैकी कोणता एक तालुका अहमदनगर जिल्ह्यात नाही ते विचारलेलं आहे. कोणता तालुका अहमदनगर जिल्ह्यामध्ये नाही? ऑप्शन्समध्ये आहे कोपरगाव, अकोले, संगमनेर किंवा अमळनेर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे हे चार. अमळनेर जो आहे तो अहमदनगर जिल्ह्यात नसलेला आहे, तसेच संगमनेर, तसेच अकोले, तसेच कोपरगाव हे सर्व अहमदनगरमध्ये आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. तर तेरावा असा आहे, उल्फ पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात दिला जातो? आता या ठिकाणी पर्याय वेगळे आहेत, प्रश्न आपण पूर्वी पाहिलेला त्यामध्ये पर्याय वेगळे होते. उल्फ पुरस्कार भौतिकशास्त्र, गणित, कला किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार कला तसेच गणित तसेच भौतिकशास्त्र या क्षेत्रात देखील उल्फ पुरस्कार हा प्रदान केला जात असतो. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया चौदा. आपण याला हू म्हणूया, W H O world health ऑर्गनायझेशनला हू आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणूया. तर याच्या कार्यकारी मंडळामध्ये एकूण किती देशांचे सदस्य असतात ते विचारलेले आहे. चौतीस, पस्तीस, तीस किंवा तेहतीस. तर कार्यकारी मंडळामध्ये विचारलेले आहे डब्ल्यू एच ओच्या तर देश असतात चौतीस देशांचे सदस्य असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर सर्वात जास्त डोंगरी किल्ले असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे ते ओळखायचं आहे. डोंगरी किल्ले असलेला, तर या ठिकाणी रायगड, पुणे, ठाणे किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच रायगड या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त डोंगरी किल्ले असलेले लक्षात येतात. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न पुढचा जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सोळाव्या क्रमांकाचा, मानवी शरीराचा किती टक्के भाग हा प्रोटीन पासून बनलेला असतो? प्रोटीन पासून स्पेशली विचारलेले आहे. पंचेचाळीस टक्के या ठिकाणी पंधरा टक्के किंवा वीस टक्के. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. वीस टक्के जो भाग असतो तो मानवी शरीराचा प्रोटीन पासून तयार झालेला असतो.
तर प्रश्न सतरावा की ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही मोहीम जी आहे तर कोणत्या शहरात राबवण्यात आलेली होती, कोणत्या राज्यात आपण राबवण्यात आली होती तेही म्हटलं तरी चालेल. ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही मोहीम अमृतसर, पटियाला, लुधियाना किंवा भटिंडा. ऑप्शन्स क्रमांक एक अमृतसर या शहरामध्ये जे आहे ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही मोहीम राबवण्यात आलेली होती. थोडीशी डिटेल घेऊया या ठिकाणी. आता अमृतसर कोणत्या राज्यात आहे सर्वांनाच माहीत आहे, पंजाबमध्ये आहे. ठीक आहे, पंजाबमध्ये. आता ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही जी मोहीम आहे या ठिकाणी अमृतसरमध्ये कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली होती तर अमृतसर अमृतसरमधील विद्यार्थ्यांना सुवर्ण मंदिर या ठिकाणी जे आहे करण्यात आलेली होती. सुवर्ण मंदिर या मंदिरामध्ये विद्यार्थ्यांनो एक व्यक्ती होता जर्नेल सिंग भिंडरावाला, यांना बाहेर काढण्यासाठी किंवा यांना पकडण्यासाठी जे आहे या ठिकाणी ही ऑपरेशन ब्ल्यू स्टार मोहीम सुरू करण्यात आलेली होती. कोणत्या वर्षी सुरू झालेली होती, कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती, एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वर्षी करण्यात आलेली होती. ठीक आहे, या ठिकाणी भारताचे पंतप्रधान कोण होत्या तर इंदिरा गांधी यांनी असलेल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये लक्षात येतात. तर हा डेटा लक्षात घ्यायचा आहे. तर कवर करूया या ठिकाणी प्रश्न विद्यार्थ्यांनो अठरावा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यास पुढीलपैकी काय होते ते विचारलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी जर राजीनामा दिला तर काय होते, विधिमंडळ बरखास्त होते, मंत्रिमंडळ विसर्जित होते, विधानसभा विसर्जित होते किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक दोन मंत्रिमंडळ विसर्जित होते केव्हा मुख्यमंत्र्यांनी जर राजीनामा दिला तर. प्रश्न एकोणीसावा असा आहे, केल्विन हे एकक काय मोजण्यासाठी उपयोगात आणले जाते ते सांगायचं आहे. एकक केल्विन हे विचारलेले, दूध, तापमान, हवामान किंवा या ठिकाणी भूकंप. ऑप्शन्स क्रमांक दोन केल्विन जे आहे या ठिकाणी तापमान मोजण्यासाठी उपयोगात आणले जा जात असणारे एकक आहे. प्रश्न विसावा असा आहे, भारतामध्ये मोजेक फ्रेम असे कोणत्या घटकाला दिलेल्या पर्यायापैकी म्हणतात ते विचारलेलं आहे. मोजेक फ्रेम असे कोणत्या कारणास्तव म्हणतात आपण पुढच्या प्रश्नामध्ये कव्हर करूया. धर्मनिरपेक्षतेला म्हणतात का, मूलभूत हक्काला, मूलभूत कर्तव्याला किंवा या ठिकाणी राज्य स्वातंत्र्याला. तर ऑप्शन क्रमांक एक मोजेक फ्रेम असे जे आहे धर्मनिरपेक्षतेला संबोधले जात असते. प्रश्न एकविसावा, तर धर्मनिरपेक्षता या भागाला मोजेक फ्रेम असे कोणत्या कारणास्तव म्हणतात ते आता आपल्याला प्रश्नामध्ये पाहायचं आहे. मोजेक फ्रेमला धर्मनिरपेक्षता का म्हणतात तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे या ठिकाणी धर्म, भाषा स्वतंत्र राहतात म्हणून, कोणत्याही कोणताही धर्म राज्यधर्म नाही म्हणून, किंवा वरीलपैकी दोन्ही किंवा हिंदू धर्म जास्त या ठिकाणी असल्या कारणास्तव. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो तीन, म्हणजेच या ठिकाणी कोणताही धर्म राज्यधर्म नाही, तसेच धर्म भाषा स्वतंत्र राहतात म्हणून धर्मनिरपेक्षतेला जे आहे मोजेक फ्रेम असे म्हणतात.
प्रश्न बावीसावा की भारताची सर्वात उंच मूर्ती जी आहे ती खालीलपैकी कोणती आहे ते विचारलेलं आहे. सर्वात उंच मूर्ती कोणती आहे? तर या ठिकाणी हरमंदिर साहिब, नालंदा, हम्पी किंवा या ठिकाणी स्टॅच्यू ऑफ UNITY. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे म्हणजेच चार, स्टॅच्यू ऑफ UNITY जे आहे सर्वात उंच असलेली मूर्ती आहे. एकूण किती मीटरमध्ये आहे विद्यार्थ्यांना या मूर्तीची उंची? तर एकशे ब्याऐंशी मीटर एवढी उंची आहे. कोणत्या ठिकाणी येते? गुजरात, गुजरात येथे येते. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं की स्टॅच्यू ऑफ UNITY कोणाची आहे विद्यार्थ्यांनो? वल्लभ वल्लभ वल्लभभाई पटेल यांची जी आहे ही, सॉरी वल्लभभाई पटेल यांची आहे. वल्लभभाई पटेल हे भारतातील पहिले काय होते? तर गृहमंत्री होते. तसेच काय होते भारतातील पहिले? तर उप उप पंतप्रधान उपपंत पंतप्रधान देखील भारतातील पहिले होते, हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तेविसावा. तर असं आहे विद्यार्थ्यांनो की मानवाच्या त्वचेचा जो रंग आहे कोणता घटक निश्चित करतो? सावळा, पांढरा, गोरा आपण जे म्हणतो ते कशा कोणत्या घटकामुळे निश्चित होत असते? मेलेलिन, लिपिड, प्रोटीन किंवा कॅरोटीन. ऑप्शन्स क्रमांक एक. शरीरामध्ये मेलेलिन नावाचा एक घटक असतो, त्या कारणास्तव जो आहे आपल्या त्वचेचा रंग निर्धारित होत असतो. प्रश्न चोवीसावा, भारतीय अर्थव्यवस्थेचा पाठीचा कणा असे खालीलपैकी कोणत्या क्षेत्रास म्हणतात? अर्थव्यवस्थेचा पाठीचा कणा तर समाजव्यवस्था, शिक्षण व्यवस्था, शेती व्यवस्था किंवा या ठिकाणी पोलीस व्यवस्था. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी तीन, शेती व्यवस्थेला अर्थव्यवस्थेचा पाठीचा कणा असे संबोधले जाते. प्रश्न पंचवीसावा, भारतातील डॉलर रुपया विनिमय दर जे आहे कशावर अवलंबून असतो ते विचारलेलं आहे. डॉलर रुपया विनिमय दर तर मागणी पुरवठा शिल्लक, शासन नियंत्रण, आर बी आय चलनविषयक धोरण किंवा वरील नाही. तर मागणी तसेच पुरवठा तसेच शिल्लक या तीन बाबीवर जे आहे डॉलर रुपया विनिमय दर असतो. एक डॉलरची किंमत सध्या शहाऐंशी रुपये आहे, शहाऐंशी रुपये सध्याच्या सिच्युएशनमध्ये. तर प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा, प्रसिद्ध असलेले भवानी वस्तू संग्रहालय कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे सांगायचं आहे. भवानी वस्तू संग्रहालय कोणत्या जिल्ह्यात येते? तर जालना, पालघर, सातारा किंवा भंडारा. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच सातारा जिल्ह्यामध्ये भवानी वस्तू संग्रहालय हे स्थित आहे. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा म्हणजे सत्तावीसावा, माझगाव डॉक हे खालीलपैकी एक कशा कशाचे अतिशय प्रसिद्ध असलेले केंद्र आहे? माझगाव डॉक हे तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विमान केंद्र, जहाज बांधणी, कागद निर्मिती किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, जहाज बांधणी केंद्र म्हणजे काय? माझगाव डॉक हे आहे.
कवर करूया प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा, भारतातील कोणत्या पर्वतास निळा पर्वत म्हणतात विचारलेला आहे. निळा पर्वत असे जे आहे कोणत्या पर्वतास संबोधतात? तर हिमालय पर्वत, सह्याद्री, निलगिरी किंवा सातपुडा. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. निलगिरी पर्वतास जे आहे निळा पर्वत असे संबोधले जात असते. कव्हर करूया प्रश्न पुढचा प्रश्न आहे एकोणतीसावा, तर संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे पहिले रेल्वे स्टेशन भारतातील कोणते ठरलेले आहे? संपूर्णपणे जे की सौर ऊर्जेवरच चालते, तर चेन्नई सेंट्रल, मुंबई, दिल्ली किंवा कोलकाता. ऑप्शन्स क्रमांक एक चेन्नई सेंट्रल हे संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे पहिले एक जे आहे स्टेशन बनलेले आहे. प्रश्न तिसावा, शिजवलेले जे अन्न आहे कोणत्या जीवाणूमुळे खराब होते ते विचारलेलं आहे. कोणता जीवाणू कारणीभूत असतो शिजवलेले अन्न खराब करण्यासाठी? क्लॉस्ट्रोडियम, कवक, कृमी किंवा वरीलपैकी नाही. तर क्लॉस्ट्रोडियम या नावाचा जीवाणू जो आहे शिजवलेले अन्न खराब करण्यासाठी कारणीभूत असतो. अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी आहे. आपण एम पी एस सीची तयारी करत आहात तर विद्यार्थ्यांनो एम पी एस सीची तयारी करत असताना तुमच्या सक्सेससाठी काय आहे ना की प्रत्येक विषयामध्ये हायली क्वालिफाईड पाच पाच ते दहा दहा वर्षाचा अनुभव असलेले शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. फिजिक्सवाला अंतर्गत एम पी एस सीवाला या म्हणजेच त्यांच्या प्लॅटफॉर्मवर, ठीक आहे. तर प्लॅटफॉर्मचा जो लिंक आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्याही बॅचेसमध्ये तुम्हाला जर एनरोल करायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन आपल्याला जर कळत नसेल तर तुम्ही जो सुपर क्लास पाहता ना त्याच्या नावावर टायटलवर क्लिक करा, डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल, सर्व लिंक ओपन होऊन जातील. कोणत्याही बॅचेसमध्ये एनरोल करायचा असेल तर तुम्हाला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवायचा असेल विद्यार्थ्यांनो तर काय करायचं आहे, ई जी ए एक हजार हा कुपन कोड टाकायचा आहे. कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळून जाईल. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच व्हिजिट करायचा आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ठीक आहे. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल सबस्क्राईब लगेच करून घ्या. आणि सुपर क्लासला स्टार्टिंगला जर एक लाईक नसेल केलेली तर सोडण्यापूर्वी एक लाईक करायचं आहे, कारण लाईक केल्यानं का तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन प्रोत्साहन जो आहे लाईक केल्याने मला मिळतो. अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.